नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड पंचायत समितीचे विविध पदाधिकारी यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ संपन्न. उमरखेड पंचायत समिती येथील नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त असलेले कर्मचारी यांचा सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त पंचायत समिती उमरखेड येथे निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रवीण कुमार वानखेडे, बीडीओ उमरखेड व प्रमुख अतिथी पुलाते साहेब, कृषी अधिकारी व उमरखेड पंचायत समितीचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. उमरखेड पंचायत समिती येथील सौ माया रविचंद्र वासनिक ह्या उमरखेड पंचायत समिती येथून तालुका आरोग्य विस्तार अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झाल्या. त्यांचा एकूण सेवाकाल हा एकोणचाळीस वर्षे चार महिने असा असून त्यांची सर्वात पहिले नियुक्ती दराटी तालुका उमरखेड येथे झाली होती व तसेच श्री रामू धोंडबा नंदनवार, कनिष्ठ सहाय्यक यांचा एकूण सेवाकाल एकतीस वर्ष असून त्यांनी विडूळ, उमरखेड, पुसद इत्यादी ठिकाणी कर्तव्य पार पाडले. या पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
तुमचं स्वागत आहे, तुम्ही चांगलं काम करा, इथं काहीच अडचण नाही. त्यामुळे ताईनं आरोग्याचं खरोखर खूप चांगल्या पद्धतीने काम सांभाळलं. नाहीतर आपल्या इथला आरोग्य विभाग, ते आरोग्य विभाग आहे की नाही माहित नाही, पण आरोग्य विभाग खरोखर बोगस आहे. एक फोन लावला, माहिती मागितली, दहा दहा दिवस माहिती देत नाही. तर त्या भानगडीत न पडता मी फक्त चव्हाण साहेबांना आणि वासनिक त्याला सांगत होतो, ताई आपल्याला हे माहिती पाठवायची आहे, ती कशी आणायची तुम्ही पहा. ते दोघं बिचारे काय करायचे काय नाही, पण मला माहिती द्यायची आणि मला शिवाय घरापासून वाचायचं. जनरली जेव्हा रोग सा-, साथ रोग येते तेव्हा आपला पंचायत समिती हिट लिस्टवर असते. साथ रोग येते म्हणजे कुठे डेंग्यू आला, अं, कुठे काही लागवण लागवण झाली, रोगाची लागण झाली, तेव्हा मग तो आपला ह्याच्यावर असतो. पण या दोघांनी कधीच मला तोंडावर पडू दिलं नाही. यांना मेसेज टाकला, फोन लावला की लगेच माहिती द्यायचे आणि त्याच्यामुळे आपण बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने राहायचं. काही काही ठिकाणी तर मी न सांगता ते स्वतःची जबाबदारी घेऊन व्हिजिट करून यायचे आणि मला फोटो टाकायचे आणि त्यामुळे समोरच्यांना फोटो पाठवून मला सांगता येत होतं की आमचं लक्ष आहे, आमचं प्रयत्न जागा आहे. तर अशा पद्धतीने दोघांनी खूप चांगलं काम केलं. त्यांना खरोखर सुख समृद्धी, आरोग्य आणि चांगलं आयुष्य लाभो आणि त्यांनी चांगलं काम केलंय, त्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलंच राहणार आहे. अं, त्यांना सुख समृद्धी लाभलीच आहे, त्यात काही शंका नाही. पण त्यांच्या जे काही सुप्त इच्छा असतात, नोकरीमुळे त्यांना जे शक्य झालं नसेल ते आता करायचं. तसं पण त्याने मनात म्हणलं असतं आम्ही फिरायला जातो बुवा, मला सुट्टी द्या. आता माऊली देतच नाही का बुवा सुट्टी? <laughs> वारी करून येतो, बारी करून येतो, काही सांगते आणि सुट्ट्या काढते, बरोबर फिरून येते. तर प्रत्येकाने जरी सुट्ट्या पाहिजे असल्या तर ते हे जाऊ शकले असते. पण आता मस्तपैकी जगण्याचा आनंद घ्या. म्हणजे ते काळे साहेब आपले एक नेहमी आठवते, एमपीडब्ल्यू होते ते काळे साहेब, त्यांचा मोबाईल नंबर माझ्याकडे अजूनही सेव्ह आहे आणि त्यांचा मी नेहमी स्टेटस पाहतो. ते प्रत्येक वेळेस कुठेतरी नवीन ठिकाणी असते आणि ते फोटो टाकते. मी त्यांना मेसेज टाकतो, साहेब कुठं? ते म्हणते म्हैसूर, व्हेरी गुड. आणखी चार पाच दिवसात दुसरीकडे फोटो असते, साहेब कुठं? पंढरपूर, व्हेरी गुड. म्हणजे त्या माणसानं रिटायरमेंटचा खरोखर चांगला फायदा घेतला. आणि बोलताना ते पण म्हणत होते की साहेब नोकरी गेली आयुष्यभर, कधीच कुठे फिरायला भेटलं नाही, काही भेटलं नाही, काही भेटलं नाही, त्याच्यामुळे म्हणून मी आता फिरून घेत आहे. तर त्यापासून मी एक शिकाई घेतली की रिटायरमेंट नंतर आपण कसे राहू आपल्याला माहित नाही, आपण एवढे स्ट्रॉंग राहायच्यासारखे स्ट्रॉंग राहू की नाही सांगता येत नाही. त्यामुळे आपण आताच फिरून घ्यायचं, महिन्यातून दोन चार दिवस किंवा वर्षातून दहा बारा दिवस सुट्ट्या काढायच्या, वाटेल तिथे चुपचाप फिरून यायचं, मस्तपैकी आल्यानंतर स्टेटस ठेवायचं. मग नंतर लोकांना माहित झालं पाहिजे काही फिरायला गेलते बाबा. पण प्रत्येकानं आपल्या जीवनाचा आनंद घ्यायचा. तेव्हाचा काळ वेगळा होता, आताचा येणारा काळ हा जो आहे तो वेगळा आहे. त्याच्यामुळे त्या त्याप्रमाणे बरोबर ऍडजस्ट राहून ऍडजस्ट करून घ्यायचं. पण आता ते दोघे जण खरोखर आता नशिबान आहेत, आता ते मस्तपैकी फिरतील. म्हणजे वासनिकताईला नंतर माहित झालं की मी वासनिकताईच्या घराजवळच राहत होतो. आपल्या जवान साहेबांना त्यांना नंतर सांगितलं, आमच्या त्यांचे वडील माझे ओळखत होते बा, खूप होते, त्यांना नंतर माहित झालं. पण मी वासनिकताईला कधीच ओळख दाखवली नाही का बा मी तुम्हाला ओळखतो, मी तुमच्या घराजवळ कधी काही राहत होतो. तर पण त्यांचं काम खरोखर चांगलं होतं. म्हणजे कधी त्यांना काही सांगितलं की ताई एवढं बघून घ्या, तर ताई लगेच बघून घ्यायच्या. आणि आरोग्य विभागामध्ये मला तरी आठवत नाही की आपण कधीतरी पंचायत समितीने सेवा खाल्ल्या. जे काही थोड्याफार बोलले भेटत होते ते फक्त टीएचओ कार्यालयामुळे भेटत होते, पण चव्हाण साहेब ते हँडल करून घेत होते. आणि नंदनवार साहेबांनी तर कधीच आपल्याला कोणती तकलीफ दिली नाही. आपल्या पंचायत समितीमध्ये एक दिवस एक पत्रकार येऊन दुपारी पूर्ण पंचायत समितीचा व्हिडिओ काढून घेऊन गेला. ताईला आठवत असेल एक पूर्ण व्हिडिओचा, त्या व्हिडिओमध्ये फक्त एकच माणूस बसून होता, नंदनवार साहेब. नंतर जाऊ द्या काही हे नाही. आणि नंतर असे बरेच फोटो आले, काही आले, पण नंदनवार साहेब आपले असायचे. आणि नंदनवार साहेब असल्यामुळे कर्मचारी होते. सीओ साहेबाला गेल्यानंतर पण त्या माणसाने सांगितलं की साहेब ते म्हणे ये आदमी था, आणि यांना सर्वजण सांगून जेवण करायला गेले होते. एक माणूस पाहिजे नाही आमचा, लंच ब्रेक मध्ये आमचा एक माणूस पाहिजे. तर ते नंदनवार साहेब होते, त्याच्यामुळे आपण सर्वजण त्या दिवशी वाचलो. ताईला माहिती आहे, मी फोनवर पण सांगितलं होतं. तर आपले एक एक असा माणूस पाहिजे. आता त्याची उणीव आपल्याला नेहमीसाठी जाणवणार की एक आपल्या पंचायत समितीला हक्काचा जो माणूस बसून राहायचा, हा हा जे हक्काचा माणूस होता, सर्वात अगोदर येणारा आणि बरोबर सव्वा सहाला जाणारा, साडेसहाला जाणारा, तर जो माणूस आपल्याला आता आपल्याला त्यांची म्हणजे नंदनवार साहेबांची आम्हाला हे जाणवणार आहे, उणीव जाणवणार आहे.
पाहुणे दादा हजर म्हणजे पाहुणे दादा.
आणि आता नंदनवार साहेबांची जागा घ्यायला असा नंदनवार साहेबासारखा माणूस आपल्याला मिळणार नाही. कसं होतं, एक कार्यालय प्रमुख म्हणून जेव्हा चांगले माणसं जातात तेव्हा त्याचं दुःख त्या बीडीओला किती होतं हे तुम्ही समजू शकत नाही. कारण कसं असतं की बीडीओला दौरे, बाकीच्या गोष्टी, मरणाचं टेन्शन, मरणाचं परेशान्या आणि हे सर्व असताना त्याला असं वाटतं की आपण हे काम या माणसाला सांगितलं तर हा करू शकते. पण हे जर विभाग सेफ झाला की मग बाकी विभागाचं पाहावं लागतं आपल्याला. आता याचं काही टेन्शन नाही बा आपल्याला, आपण पाहून घेतो. तर हे एक हँड का जाते त्या माणसाचा, तेव्हा तो थोडासा अपंग होते. तसंच मला आज नंदराव साहेब आणि आपल्या वासनिकताई रिटायर होत आहेत, वाटत आहे की आरोग्याचा चव्हाण साहेब एकटे सांभाळत होते, पण वासनिकताई त्यांना चांगली साथ देत होती. वासनिकताई गेल्यामुळे तर आरोग्याचा, माझं आरोग्य खराब होते काय असं वाटू राहिलं आहे. <laughs> आणि नंदराव साहेब होते आपले आवक जावक सांभाळत सांभाळत होते. आता त्या आवक जावक मध्ये माझी आवक बंद होते काय आणि जावक वाढते काय असं वाटत हे एवढा मोठा हे वाटत आहे. या दोघांनी खरोखर खूप चांगलं काम केलं. अं, ईश्वर त्यांना चांगली आणखी ताकद देवो, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवो आणि अं, यांच्यापासून आपल्या सर्वांनी बोध घेऊन आपलं काम प्रामाणिकपणे करावं, हे करावं, अं, व्यवस्थित वाढावं. आणि माझ्याकडून जर या साडेतीन चार वर्षात तुम्हाला कधी काही बोलणं झालं असेल किंवा कधी तुम्हाला मी चुकीने काही बोललो असेल, मी तुमच्यापेक्षा लहान आहे तर मला तुम्ही माफ करावे, मी अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.